राधानगरी तालुक्यात पुरामुळं गेले दोन दिवस ठप्प झालेला ठिकपुर्ली फीडर आणि पाच गावांचा वीज पुरवठा अखेर महावितरण आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या समन्वयानं सुरळीत करण्यात आलाय. जीव धोक्यात घालून लाईन स्टाफ आणि आपत्ती व्यवस्थापन पथकानं हे कठीण काम पूर्ण केलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यात दूधगंगा नदीला आलेल्या पुरामुळं वाळवा उपकेंद्र ठिकपुर्ली गावठाण फीडरवरील पाच गावांचा वीज पुरवठा गेल्या दोन दिवसांपासून खंडित झाला होता. या परिस्थितीत महावितरण आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं समन्वय साधून वीज पुरवठा सुरळीत करण्याची मोहीम हाती घेतली. दुपारी तीन वाजता शाखा अभियंता सुहास शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली लाईन स्टाफ सूरज पाटील, विकास पाटील, अक्षय चौगुले, विनोद आळवेकर आणि सागर शिंदे यांनी धाडसी पाऊल उचललं. बोटीच्या साहाय्यानं नदीपात्र ओलांडत त्यांनी झाडांच्या फांद्या काढल्या, पाण्याखाली गेलेल्या तारांची दुरुस्ती केली आणि अखेर ठिकपुर्ली फीडरचा वीज पुरवठा सुरळीत केला. या मोहिमेत आपत्ती व्यवस्थापन पथकातील जवान कृष्णात सोरटे, शैलेश हांडे आणि प्रीतम पाटील यांनी बोटीद्वारे सुरक्षित मार्ग करून दिल्यानं हे काम शक्य झालं. हा धोकादायक आणि जोखमीच्या मोहिमेनंतर अखेर संबंधित गावांमध्ये पुन्हा प्रकाशमान वातावरण निर्माण झालंय.